पण एका गावामध्ये अशी बाई होती, अशी महिला होती की तिला साड्या तर आवडतच होत्या, पण जास्त साड्याही आवडत नव्हत्या, जास्त सोनंही तिला आवडत नव्हतं. तिला काय आवडत होतं? तिला वाद्य आवडायचे. वाद्य, जे संगीत वाद्य असतात ना, ते वाद्य तिला आवडत होते. पण ऐका, तिने पतीला प्रार्थना केली, का हो स्वामी, तुम्ही मला पखवाज आणून दिला, पेटी आणून दिली, विनाही आणून दिलेला आहे, पण याच्यापेक्षा व्यतिरिक्त मला काहीतरी वाद्य आणून दाखवा. घराच्या बाहेर काढून दिलेलं आहे, हकलून दिलेलं आहे. तो रस्त्याने फिरत असताना त्याचा मित्र त्याला भेटला. का रे बाबा, टेन्शनमध्ये दिसतो, काय टेन्शन आहे म्हणे. काही नाही, पत्नीने सांगितलं की मला असं वाद्य आणून दाखवा की ते जगामध्ये कुणाकडेच नसलं पाहिजे. तो मित्र होता भिल्ल समाजाचा. काही काळजी करू नको म्हणे, एक मडकं आणून दे, 1 मीटर कापड आणून दे आणि एक सुतळी आणून दे. त्याने आणून दिलं. हा भिल्ल समाजाचा मित्र जो होता, रात्रीच्या वेळेला चिंचीच्या झाडावरती गेला, आग्यामोहळ हुडवलं त्यांनी, मडक्यामध्ये भरलं, घरी घेऊन आला, मित्राच्या हातामध्ये दिलं. घे म्हणे, वाद्य तयार आहे. बरोबर आहे म्हणे, पण या वाद्याला वाजायचं कसं? फार सोपं आहे म्हणे. त्याच्यावरतून हात फिरवायचा, हात फिरवला त्याच्यामधून आवाज यायचा, भन न न न न न, हा आवाज येऊ लागेल आहे, वाद्य तयार आहे. पण बायकाची जात अशी असते महिला मंडळ, ती एकटी कधीच पाहत नाही. साडी असू द्या, सोनं असू द्या, आपल्या मैत्रिणीला जावाला दाखिल्याशिवाय राहत नाही. तिने आपल्या गल्लीतली सगळ्या महिला आपल्या मैत्रिणी गोळा केल्या, सगळ्या चहा पाणी घेऊ लागल्या. दिवाळीचा टाइम होता, फराळ खाऊ लागल्या. आता जो घर मालक होता त्याला वाटलं जाऊ दे, इथं बसण्यापेक्षा आपण मंदिराकडे निघून जाऊ. तो निघाला, बाहेरून कडी लावून घेतली, गेला मंदिराकडं. पण ऐका, त्या महिलामध्ये एक मास्तरीन बाई आलेली होती. आपल्या नाही बरं, इथलच्या नाही, इथलच्या सोडून मी आमच्या गावाकडचं सांगते बरं का. त्या मास्तरीन बाईने विचार केला, का हो ताई, हे वाद्याला, या वाद्याला वाजायचं कसं? फार सोपं आहे म्हणे. त्याच्या वरतून एक हात फिरवायचा, जोरेने हाणायचं म्हणे त्याला, वरतून मारलं की आवाज यायचा भन न न न न न, थाप मारली की आवाज यायचा भन न न न न न. आता त्याच्यामध्ये काय होतं बरं? आग्या मोहळ. 4 दिवसाचा उपवास होता. पण त्या मॅडम म्हणू लागल्या, का हो ताई, हे वाद्य मी पहिलीच वेळेस पाहिलंय. मला सांगा ताई, या वाद्याचं तोंड बंद असताना जर एवढं वाजतं, या वाद्याचं तोंड आपण जर उघडलं किती आवाज येईल. आता इथपर्यंत थांबाव का नाही? काही केलं तर बाया माणसं. त्या मडक्याचं तोंड उघडलं मावशांनो, अशा माशा चावल्या, अशा माशा चावल्या, एकमेकीला ओळखाना. ओरडू लागल्या मोठ्या मोठ्याने, वाचवा, दरवाजा उघडावा तर बाहेरून लावलेला पळताच येईना. ओरडू लागल्या. त्याच गल्लीतून एक व्यक्ती मंदिराकडे चालला होता, जो घर मालक होता, त्या मंदिराच्या ओट्यावरती बसलेला होता तो. त्या व्यक्तीने विचारलं, का हो तुमच्या घरामधून महिलांचा आवाज येत होता? तो विचार करू लागला, हा आता शिक त्यांचा डान्स रंगामध्ये आला बहुतेक, आता अर्धा तास तिकडे जायचं काम नाही. अर्धा तास झाला, हा घराकडे आला, दरवाजा उघडला. सुरुवातीला याची पत्नी बाहेर आली. तो म्हणू लागला, असं केलं त्यांनी, का हो ताई तुम्हाला कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतं. कुणाला म्हणू लागला? बायकोला. ती म्हणू लागली, मी तुझी बायको देईन काना खाली ठेवून होय बाजूला. याला म्हणायचं स्त्री हट्ट. विठाला विठाला. राजहट्ट म्हणजे काय? राजाला कावळ्याची गरज होती. लक्ष देऊन ऐका, शरीर कसं मिळालंय. राजानं सांगितलं की जो कुणी मला एक कावळा सापडून देईल त्याला 5000 रुपये बक्षीस देण्यात येईल. त्या नगरामधून एक साधू महात्मे स्नानाकरता चालले होते. नदीवरती गेलेले आहे. साधू महाराजांना माहिती आहे की राजाला कावळ्याची गरज आहे, काही का काम असे ना, पण राजाला कावळ्याची गरज आहे. साधू महाराज वरती आलेले आहे, टाळी वाजवून त्या ठिकाणी भजन करू लागले.